नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Talathi Factory या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या आणि तलाठीचं होण्याचं स्वप्न उराशी बाळगून एक जिद्दीला पेटलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींचं मी Talathi Factory या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वप्नील भंडारे या ठिकाणी मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सुरू झालेलं आहे सुरू झालेला आहे एकच पर्व तलाठी सर्व, एकच पर्व तलाठी सर्व. थांबायचं नाही गड्या, आता थांबायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता आपण तलाठी या पदाकरता बघा अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा किती आहे, त्यानंतर त्यानंतर आपण पाहिलेलं आहे की तलाठी हे पदाकरता लागणारे डॉक्युमेंट काय असतात अर्ज करण्यासाठी. त्यानंतर आता बघूया आपण की तलाठी या पदाची तुमच्या अधिकार काय आहेत, कर्तव्य काय आहेत, जबाबदारी काय आहेत, या गोष्टी आपण एक सविस्तर या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तलाठी झाल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने कामं असतात, तुम्हाला वर्किंग कसं असतंय बघा, त्याबाबत सविस्तर माहिती या ठिकाणी मी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लक्षात असू द्या, मी महत्त्वाच्या गोष्टी व्हिडिओच्या शेवटच्या क्षणी या ठिकाणी सांगणार असतो. म्हणजे सगळ्यातली सगळ्यात की तुम्हाला हे अजून मी हे हे तर मी सांगतोय, पण यापेक्षाही तुम्हाला जर काही गोष्टी समजल्या नाहीत तर पुढे जाऊन मी ते सोप्या सोप्या करून सांगण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून आपला जो विद्यार्थी आहे त्याला पूर्णपणे तळागाळापर्यंत खोलपर्यंत सखोल ती गोष्ट समजली पाहिजे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा प्लॅटफॉर्म आता सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातील मराठी आणि इंग्रजी ग्रामर या पुस्तकाचे नामवंत तज्ज्ञ शिक्षक, लोकप्रिय व्यक्तिमत्व माननीय श्री बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली Talathi Factory हा प्लॅटफॉर्म आपल्या विद्यार्थ्यांच्या सेवेत दाखल झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्लॅटफॉर्मवरती जर अजूनही नवीन असाल, अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी तलाठी पदासंदर्भात या ठिकाणी घेऊन येणार आहोत आणि आपला विद्यार्थी या ठिकाणी परिपूर्ण झाला पाहिजे, त्याला ह्या सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत. त्याला कोणतीही गोष्ट या ठिकाणी आपण कसं म्हणतो की अरे तुला कॉमन सेन्स नाही का रे, तर असं आपल्याला कोणी म्हटलं नाही पाहिजेत. आपण तलासाठी तलाठी या पदासाठी पूर्णपणे फिट होऊ, त्याकरता आमचे बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी टीम आपल्या विद्यार्थ्यांना निवड यादी मध्ये नाव येईपर्यंत कायमस्वरूपी तुमच्या सोबत असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जसं तुम्हाला सहकार्य करतोय त्याचप्रमाणे आपणही या ठिकाणी सहकार्य करा. आम्ही नक्कीच तुम्हाला यशाच्या दारापर्यंत, तुम्हाला यशाचं दार उघडं होईपर्यंत आणि तुम्ही त्यात प्रवेश करेपर्यंत आम्ही तुमच्या सोबत असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनला जास्त वेळ न घेता आपण लगेच चालू करूया. बघा, तलाठी या पदाकरता काय अधिकारी आहेत, काय काम आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं बघूया की तलाठी जो आहे तो सात बारा उतारा व फेरफार नोंदी ठेवण्याचं काम या ठिकाणी करतो. बघा, जे काही ही महसूल विभाग आहे महाराष्ट्र शासनाचा, त्याच्यामार्फत तलाठी काम करतो आणि महसूलच्या अंतर्गत जे काही शेतकऱ्याचे सातबारे आहेत, जी काय भूमी आहे, जी काय जमीन आहे, त्याचं सर्व सर्व नोंदी या त्या मंडल अधिकारी मंडल विभागामध्ये जे काही सजा असतील गाव पातळीवरती जो काय तलाठीचं कार्यालय असते, त्याचे जे काही दप्तर असते, त्या दप्तरामध्ये या ठिकाणी ठिकाणी त्या नोंदी या ठिकाणी लिहून ठेवलेल्या असतात. बघा, गावातील सर्व जमिनीची नोंद त्या कार्यक्षेत्रामध्ये येणारं जे काही गाव आहे त्याची सर्व नोंद त्या तलाठीच्या त्या दप्तरमध्ये या ठिकाणी दिलेली असते. पूर्णपणे गावचा जो काही सातबारा असतो त्या ठिकाणी त्या दप्तरमध्ये नोंद केलेली असते. मग त्यामध्ये काय नाव असतं की कोणती जमीन, कोणता भाग, त्या जमिनीचा कोणता भाग, बघा कोणता भाग आणि त्याच्यामध्ये दिशा असतात. बघा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ज्या काही दिशा आहेत त्या दिशानुसार या बाजूचा भाग, त्या बाजूचा भाग, हा भाग त्या मालकाचं नाव त्या ठिकाणी असते, मालकाचं नाव असते, किती जमीन आहे बघा, किती आर क्षेत्र आहे. मग आता चाळीस गुंठ्याचं मिळून एकर होतो, शंभर गुंठ्याचं मिळून अडीच हेक्टर होतं, तर मग एवढं एकर तेवढं आर जमीन त्या मालकाच्या नावे आहे. बघा, त्या जमिनीमध्ये तो शेतकरी कोणतं पीक पिकवतो त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती असते, हक्क काय आहेत, त्यानंतर इत्यादी माहिती अद्ययावत करून त्या ठिकाणी दिलेली असते. बघा, ह्या हंगामामध्ये या ठिकाणी याची पेरणी केली होती, ते उभं पीक होतं, त्यानंतर आता सध्या परिस्थिती काय आहे याबद्दल सर्व या ठिकाणी त्या जमिनी त्या जमिनीमध्ये विहीर आहे, शेततळ आहे, सर्व त्यामध्ये एखादा बंगला आहे, तुमची काय आहे मालमत्ता त्या ठिकाणी जर स्थायिक असेल तर त्याच्याबद्दल सर्व माहिती त्या ठिकाणी सातबाऱ्यामध्ये दिली असते. सातबाऱ्याचा नमुना या ठिकाणी आपण हे बघा, गाव नमुना सातबाराचा जो आहे तो या ठिकाणी आपण दाखवलेला आहे. विहित सातबारा बघा, ह्याच्यामध्ये किती हेक्टर क्षेत्र आहे, किती गुंठे आहेत, कुणाच्या नावे आहे, ह्या ठिकाणी सगळे नाव असतात. आता बघा, तुम्ही जर ऑनलाईन दाखला जर का सातबारा जर काढला तर या ठिकाणी जमीन मालकाचं नाव असतं, त्याच्यावर बोजा वगैरे काय असेल तर त्या या ठिकाणी दिलेला असतो. बघा, किती क्षेत्र आहे, किती गुंठेमध्ये म्हणजे असेल तर ते आर असतं किंवा दहा आर, पाच आर, आर किती गुंठ्यामध्ये ते आहे ते दिलेलं असतं, त्याचं नाव असतंय. बघा, कुणाकडे हस्तांतरण झालेले असेल तर त्यांचेही नाव या ठिकाणी असतात. बघा, आणि समजा दहा एकर जमीन एका कुटुंबावरती आहे तर ते दहा एकराचा उतारा सातबारा असतो, त्याच्यामध्ये त्या कुटुंबाचे ज्या ज्या नाव व्यक्तीच्या नावावरती जेवढी जमीन आहे त्या सगळ्यांची नावं त्या ठिकाणी येत असतात. त्याच्यामध्ये मग खाली परत तलाठीची सही असते, त्याच्यामध्ये तालुका वगैरे सगळे म्हणजे माहिती असते, गाव असतो, तालुका असतो, जिल्हा असतो, मंडल कुठलंही काय आहे, सातबारा ज्याचं नाव आहे ते ते येतं आणि सही शिक्का त्या तलाट्याचा असतो, तो वैध मानला जातो. आणि त्यातून पुढं मग आपण पुढं काय जर आपल्याला सेतूमध्ये जाऊन काय त्याच्यावरती काय काढायचं असेल तुम्हाला, बघा उत्पन्न असेल, काही इतर दाखले असतील तर त्याच्यावरती ते सगळं निघू शकतात. बघा, आता सातबारा मधील विहित नमुना हे दिलेला आहे, मग ते फेरफार असतात. परत त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो खाली तुमच्या शेतामध्ये कशाची लागवड केलेली आहे, वहिवाट कशी वहिवाट कशी आहे, याची लागवड आहे, त्याची लागवड आहे, किंवा ती जमीन आता पड क्षेत्र जमीन आहे, त्याची सर्व नोंदी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिलेल्या असतात बघा सात बारामध्ये बघा. त्यानंतर मालमत्ता कर वसुलीची काय, जमिनीचा महसूल गोळा करण्याचं काम या ठिकाणी तलाठी करत असतो आणि शेतकरी आपला महाराष्ट्रातील शेतकरी सुद्धा या ठिकाणी प्रामाणिकपणे तो जमीन महसूल या ठिकाणी भरत असतो. तो गोळा करण्याचं काम तलाठी करतो, त्याचा कर आणि इतर काही शासकीय देणी वसूल करण्याचं काम तलाठी करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, तो काही कोणाच्या दारात जाऊन या ठिकाणी मागत नाही, आपला बिचारा तलाठी या ठिकाणी राब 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 तो का शेत शेतामध्ये कष्ट करतो आणि तो पिकवतो, आपला संसार या ठिकाणी त्या बेसवरती चालवत असतो आणि हा शेतसारा सुद्धा या ठिकाणी तो भरत असतो. त्यामुळे तलाठी कोणाच्या आजपर्यंत बघितलं की तलाठी तुमच्या दारात आला आणि शेतसारा दे म्हणला, असं कधीच झालं नाही महाराष्ट्रात, तर अजून तरी नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बघा, आपला शेतकरी इतका प्रामाणिक आहे, त्यामुळे तो शेतसारा वगैरे भरून या गोष्टी त्या सगळ्या डॉक्युमेंट क्लिअर ठेवत असतो. हे देणी वसूल करण्याचं काम या ठिकाणी तलाठ्याचं आहे. मग आता त्याचं पण बघा, हा स्टॅम्प आहे, त्यानुसार तो जो काही नमुना या ठिकाणी आहे जमीन महसूल चा आहे तो नमुना पण या ठिकाणी दिलेला आहे बघा. इथं नाव येईल, आता जिल्हाधिकाऱ्याचं नाव आहे, ताला गाव आहे, ता, तालुका आहे, जिल्हा आहे, सगळं आहे. तिथं शेतकऱ्याचं नाव येणार, मग ऍड्रेस येणार आणि ह्या सगळ्या गोष्टी भरून द्यायच्या असतात. ते सगळं तलाठी या ठिकाणी करतो. म्हणजे मालमत्ता कर वसुलीच्या ह्या गोष्टी आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात येत असेल तुमच्या. शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देण्याचं काम या ठिकाणी करतो. बघा, आपल्याला जर तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये जाऊन जर काढायचा असेल तर त्याच्यासाठी जी काय डॉक्युमेंट लागतात ती सुरुवात या ठिकाणी तलाठीपासून होते. मग तलाठीकडून आपल्याला एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी मिळत असतो. मग हे बघा, तलाठी अशा प्रकारचा प्रकारचा तो दाखला या ठिकाणी तलाठी देत असतो. त्याच्यावरती सगळ्या गोष्टी आपल्या दिलेल्या असतात की तुमच्याकडे काय, तुम्ही नोकरी करतायत का, तुमची जमीन किती आहे, त्या सगळ्या गोष्टीचं उत्पन्न चेक करून तलाठी आपल्याला उत्पन्नाचा दाखला देत असतात. मग त्याच्यानंतर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुम्हाला या अशा प्रकारचा हा ड्राफ्ट आहे उत्पन्नाचा दाखला. आता आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे एकदम सज्जन सुज्ञ विद्यार्थी आहात असं मी समजतो, कारण ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरता त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी लागतात, तुम्ही त्या गोष्टी सेतू कार्यालयामध्ये जाऊन काढत असतात. बघा, अशा प्रकारचा हा ड्राफ्ट या ठिकाणी तहसील कार्यालयाचा आहे आणि हा जो काय आहे तो या ठिकाणी तलाठी आपल्याला या ठिकाणी देत असतो. त्यावरती आपण इकडे तहसील कार्यालयामध्ये जाऊन उत्पन्नाचा दाखला काढतो. बघा, तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा आपल्याला या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लागतं. आता बघा, तुम्ही कसलंही सर्टिफिकेट काढायचं असेल, शैक्षणिक असेल, नॉन क्रिमिनल असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला तलाठीपासूनच आपल्याला पुढे डॉक्युमेंट गोळा करीत जावं लागते. बघा बघा त्याच्यामध्ये बघा उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, जमीन प्रमाणपत्र असेल आणि शेतीचा दाखला असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी तलाठ्याकडे मिळतात, लक्षात असू द्या. त्यानंतर पीक पाहणी करायचं काम या ठिकाणी तलाठीकडे असतो. तलाठीसाठी सोबत जोडीदार असतात बघा, कृषी सहाय्यक, कृषी सहाय्यक, कृषी सहाय्यक कृषी विभागाचा, आणि त्यानंतर कोतवाल एक असतो सोबत तलाठ्यासोबत.
कोतवाल या ठिकाणी आणि संबंधित शे शेतमालक बघा शेतकरी शेती मालक तो कोण असेल या ठिकाणी त्या ठिकाणी असतो. आणि हे असे आपल्याला तीन या ठिकाणी कर्मचारी असतात तलाठी सोबत. बघा तलाठी आणि कृषी सहाय्यक, त्यानंतर कोतवाल, शेतीमालक. पीक पाहणी दरवर्षी शेतात कोणते पीक घेतले आहे याची तपासणी करणे, नोंद करण्याचं काम या ठिकाणी तलाठीकडे असतं. बघा सहसा तलाठी हा बऱ्यापैकी त्यांना सुट्ट्या तर नसतात, कारण ह्या सगळ्या गोष्टी वर्षानुवर्ष चालूच असतात. बघा दिवसेंदिवस या गोष्टी त्यांना कराव्या लागतात. त्यानंतर बघा पीक पाहणी झाल्यानंतर पुढची गोष्ट आहे सरकारी योजना आणि मदत वितरण जे असते. सरकारची काय योजना असतात बघा, आता त्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती आली असेल आणि नैसर्गिक आपत्ती आता आपण पाहतोय की सध्या मराठवाड्यामध्ये महापुराची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली, ओला दुष्काळ पडलाय, असं ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी झाला आणि तो पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्याचा अक्षरशः उगवून आलेलं पीक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी सगळं वाहून गेलं. पीक तर वाहूनच गेलं ते गेलंच, पण नदीकाठचे जे काही जमिनी होतात त्या जमिनीची माती सुद्धा देखील या ठिकाणी वाहून गेलेली आहे. पूर्णपणे खडक उघडा झालेला आहे, एकदम सुपडा साप या ठिकाणी त्या शेती जमिनीचा झालेला आहे. मग अशा परिस्थितीत सरकारला माहिती कोण पुरवणार? त्या जमिनीचा पंचनामा केला जातो, त्याची सगळ्या गोष्टी सरकारच्या नियमानुसार त्या केल्या, जमिनीचा पंचनामा फोटो वगैरे काढून त्या ठिकाणी ते अपडेट केले जातात की ह्या, कारण ऑलरेडी तलाठीकडे सगळ्या जमिनीची नोंद असल्यामुळं त्याला ते माहीत असते की ह्या भागातली जमीन या या शेतकऱ्याच्या नाव असलेली एवढी जमीन या ठिकाणी वाहून गेलेली आहे किंवा या जमिनीमध्ये पाऊस खूप झाल्यामुळे त्या पिकाचं अत्यंत नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. मग त्या जमिनीचा पंचनामा करण्याचं काम पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की सोबत मग तलाठी असेल, कोतवाल असेल, कृषी सहाय्यक असेल, ग्रामसेवक असेल, त्या गोष्टी सगळ्या तलाठी जाऊन पाहत असतो, त्याचे फोटो वगैरे घेत असतात. आता बऱ्यापैकी सॅटेलाइटवरती पाहण्याचा कार्यक्रम देखील या ठिकाणी झालेला आहे. आता तुम्ही म्हणजे ताजं उदाहरण द्यायचं झालं तर जो काही मराठवाड्यात आतामध्ये महापूर आला होता आणि शेतकऱ्याची दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आपण बघितली होती, तर अशा ठिकाणचा जे काही पंचनामा करून तो शासनाला अहवाल सादर करण्याचं काम या ठिकाणी तलाठी करत असतो. मग ही त्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती आहे, पूर आहे, दुष्काळ पडलेला असेल इत्यादी वेळेस जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना मदत मिळण्यासाठी अहवाल तयार करण्याचं काम या ठिकाणी तलाठी करत असतो. तलाट्याला तो अधिकार असतो की बाबा या शेती मालकाची जमीन पाच एकर जमीन आहे, त्यापैकी तीन एकर जमिनीचं खूप अत्यंत नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अशा पद्धतीचं तीन एकराचा जो काय अहवाल तयार करण्याचं काम तलाठी या ठिकाणी करत असतो आणि तो अहवाल सादर पुढे त्याच्यावरती तहसील असेल त्या ठिकाणी सादर करण्याचं काम या ठिकाणी करतो. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची झालं तर इतका महत्त्वाचा या प्रक्रियेमधला तलाठी हा खूप खूप अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी शेतकरी आणि शासनामधला खूप महत्त्वाचा दुवा या ठिकाणी आहे. कारण तलाठी या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी पंचनामा करत असतो आणि तलाठी ज्या नोंदी करेल त्या पंचनाम्यामध्ये त्याच अंतिम घेतल्या जातात, त्याच अंतिम धरल्या जातात. त्यामुळे तलाठी जो त्या ठिकाणी नोंद करीन कशा पद्धतीनं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, तो अहवाल कशा पद्धतीने तयार करेल, त्याच बेसवरती या ठिकाणी सगळं पूर्णपणे जिल्हाधिकारी सुद्धा विश्वास ठेवत असतो. कारण तलाठी जी काय म्हणेन तेच अंतिम असतं, तलाठी जे काय म्हणेन तेच अंतिम असतं. म्हणून तलाठी हा खूप महत्वाचा या ठिकाणी शेतकरी आणि शासनाच्या संबंधीमधला तो आहे. कारण आपल्या शेतावरती पंचनामा करायला येणारा आपत्तीच्या काळामध्ये एकमेव शासनाचा अधिकारी कोण असेल तर तो तलाठी असतो आणि तलाठी जो अहवाल सादर करेल तोच अंतिम असतो, लक्षात असू द्या. आणि तीच मदत त्या शेतकऱ्यापर्यंत मिळते. त्यामुळे तलाठी हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि त्यामुळे शेतकरी त्याला खूप चांगला जपण्याचा प्रयत्न करतात, कारण तो शासनाचा अधिकारी आपल्या बांधावरती येणारा एकमेव असा अधिकारी असतो. बघा आता याच्यामध्ये जर आपण विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांना मदत असेल, आता बघा नुकतीच जो काय नैसर्गिक आपत्ती आली त्याबाबत सर्व पंचनामे या ठिकाणी तलाठ्यांनी केलेले आहेत. ग्रामपंचायतीस तहसील कार्यालयास सहाय्य करण्याचं काम या ठिकाणी शासनाच्या विविध योजना असतात, ते योजना या ठिकाणी आहेत. मतदान, जनगणना, सर्वेक्षण कामात मदत करण्याचं काम या ठिकाणी करतो. आता इलेक्शन लागतंय, तुम्हाला ताजं उदाहरण पुढे जाऊन सांगायचं जर झालं तर बघा तलाठी इलेक्शन म्हटलं की तलाठी गाव पातळीवरील सगळ्यात महत्वाचा मेन कर्मचारी आहे, त्याच्यासोबत त्याला मदत करणारा या ठिकाणी कोतवाल असेल, ग्रामसेवक असेल, या ठिकाणी सगळे असतात, कारण ती जबाबदारी या ठिकाणी ते तलाठीवरती असते. इलेक्शन आलं की मतदार याद्या अद्ययावत करण्याचं काम या ठिकाणी, नवीन मतदार त्यामध्ये ऍड करण्याचं काम या ठिकाणी ते करत असतात आणि सगळी माहिती ती गाव पातळीवरती देण्याचं काम हे तलाट्याचं असतं. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस इलेक्शन असेल त्यावेळेस तिथली सगळी देखरेख बघण्याचं काम सुद्धा तलाठीकडे असतं. ते नियोजन करण्याचं काम हे तलाट्याच्या मार्गदर्शनाखाली होतं. तलाट्याला सगळ्या ह्या गोष्टी बघाव्या लागतात. गाव पातळीवरती मतदान यंत्र येतात आणि ते जे काय मतदान केंद्र आहे ते सुसज्ज ठेवण्याचं काम, व्यवस्थित त्याचा रिपोर्ट तहसील कार्यालयाला कळवण्याचं काम या ठिकाणी हे तलाट्यावरती सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळं जो काही तळागाळातला जो महसूल विभागाचा कर्मचारी असेल तर तो खूप महत्वाचा तलाठी हा आहे. म्हणून आपण म्हणतोय की मतदान करण्याचं काम, जनगणना सुद्धा मध्ये सगळ्यात महत्वाची गाव पातळीवरती सगळं नियोजन प्लॅनिंग करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी जे काही कर्मचारी येतात जनगणनेचं त्यांचं काम पाहण्याचं, म्हणजे त्यांच्यावरती देखरेख असण्याचं, नियंत्रण ठेवण्याचं, सूचना करण्याचं, कोण राहिलं कोण बाकी आहे, सगळ्या गोष्टी पूर्णत्व करण्याचं काम, मदत करण्याचं काम तलाठी करत असतो. सर्वेक्षण असतात, या कामात मदत करण्याचं काम या ठिकाणी ते करत असतात. त्यानंतर बघा जमीन व्यवहाराची तपासणी. आता जर समजा जमीन आपण खरेदी केली, त्याची नोंदी वगैरे ठेवण्याचं काम, जो व्यवहार आहे तो व्यवस्थित पार पडलेला आहे का, शासनाच्या नियमानुसार झालेला का, या सगळ्या बाबी तपासण्याचं काम हा तलाठी करत असतो. मग खरेदी विक्री ज्यावेळेस होते ते खरेदी विक्रीचं पण या ठिकाणी गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात. तलाठी बघत असतो. वारस नोंद ठेवण्याचं काम, त्याचं विभाजन कशा पद्धतीने होतंय या सगळ्या गोष्टी या ठिकाणी त्यांना बघाव्या लागत असतात. बघा विभाजन होतंय, मग तिची काय प्रकरण आहेत ती प्रकरण व्यवस्थित बारकाईने पाहण्याचं काम. आता आजकाल काय झालेलं आहे या गोष्टी बघा, खूप प्रकरण या ठिकाणी आपण बघत असतो की फसवणूक झाली, कशा पद्धतीने फसवणूक फसवणूक झाली, कशा पद्धतीने या शेतकऱ्यांना फसवलं किंवा जमीन घेणाऱ्याला फसवलं किंवा विक जो विक्री करतोय त्याला फसवलं, हे जे नियम असतात ते बारकाईने नियम हे फक्त तलाट्याला माहिती असतात. बघा याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये तज्ज्ञ असणारा एकमेव व्यक्ती तलाठी आहे. आणि या फसवणुकी दरम्यान सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी खरेदी करण्याने खरेदी करणारा व्यक्ती आणि विक्री करणारा व्यक्ती यांनी सगळ्या तलाट्याला विचारून जर केलं तर ह्या गोष्टी फसवणुकीच्या होत नाहीत. त्यामुळे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावणारा हा तलाठी या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागातला तो आपला सगळ्यात महत्त्वाचा आपला लाख मोलाचा मार्गदर्शक असतो. त्याला विचारल्याशिवाय हे काम जर केले नाही तर बऱ्यापैकी फसवणूक होणार नाही. आता त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, शासनाचे आदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत असतो. म्हणजे गावात जे काही सरकारी नियम असतात, सूचना असतात, योजना असतात. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता मध्ये युद्ध होतं बघा, युद्धाच्या टायमाला अर्जंट जे काही जिल्हाधिकाऱ्यांना वर्ण केंद्र शासनाचे आदेश यायचे आणि त्या आदेश तातडीनं गाव पातळीवरती पोहोचवण्याचं काम या ठिकाणी कोण करू शकतो, तर कारण जिल्हा अधिकाऱ्याची जी काही लाईन आहे ती महसूल विभागाची ती बरोबर गाव पातळीवरती तलाठीपर्यंत येऊन पोहोचते. म्हणून जे काही नियम असतात, जे काही तातडीच्या सूचना असतात या ठिकाणी जे येतात त्या तलाठ्यामार्फत गाव पातळीवरती पोहोचवल्या जातात, लक्षात असू द्या. म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा तलाठी खूप या ठिकाणी महत्वाची भूमिका बजावताना आपल्याला दिसत असतो. बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण तलाट्याचा अभ्यास करत असाल, बघा मी काय जास्त असं प्रमोशन वगैरे ह्या गोष्टी मोठ्यापणाने सांगत नाही, परंतु लवकरच आपल्या सेवेमध्ये बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर Talathi Factory ठोकळा या ठिकाणी प्रसिद्ध होईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फक्त थोडा श्वास रोखून धरा, नाही धुमाकूळ घातला आपल्या तलाठी फॅक्टरीनं महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्यात जास्त तलाठी घडवण्याचं काम या ठिकाणी जर नाही करून दाखवलं तर आपण म्हणून ते तुम्ही करूया. फक्त महत्वाचं काय, तुम्ही फक्त आत्ता सध्या योग्य ट्रॅकवरती या. प्राथमिक माहिती आपल्याला मी या युट्यूबच्या माध्यमातून देत आहे, पण लवकरच या ठिकाणी Talathi Factory हा ठोकळा आपल्या सेवेमध्ये दाखल होईल. विद्यार्थी मित्रांनो, फक्त श्वास रोखून धरा, वादळ तलाठी फॅक्टरीचं येणारच आहे, ते पण कुणाच्या मार्गदर्शनाखाली, बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच या ठिकाणी हा ठोकळा प्रदर्शित आपल्या प्रसिद्ध होईल आणि आपल्या सेवेमध्ये आपल्याला अभ्यास एकदम योग्य डायरेक्शन दिशा मिळण्यासाठी तो आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी बघा तुम्हाला पुढील काळासाठी मला ऑल the best या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका बघा. आणि जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.